नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. Raj Thackeray अमेरिकेहून परतलेले आहेत आणि परतल्यानंतर लगेच त्यांनी जोरदार रणशिंग फुंकलेलं आहे. मुंबई झालेल्या कालच्या मेळाव्यात राज ठाकरेंनी हे रणशिंग फुंकलं आणि थेटपणे विधानसभेची निवडणूक तर लढवणार आहेच, पण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दोनशे ते अडीचशे जागा लढवणार असं राज ठाकरेंनी जाहीर केलं. दोनशे ते अडीचशे जागा Raj Thackeray लढवणार, सव्वा दोनशे ते अडीचशे असं ते म्हणालेले आहेत. राज ठाकरेंची Maharashtra Navnirman Sena आता एवढ्या जागा लढवणार आहे आणि त्यामुळे खरंच काय फरक पडेल अशी सगळी चर्चा सुरू झालेली आहे. शरद पवार परवा असं म्हणाले होते राज ठाकरेंबद्दलच्या त्यांच्या वक्तव्याबद्दल भाष्य करताना शरद पवार असं म्हटले होते की Raj Thackeray झोपेतून उठतात आणि मग अचानकपणे त्यांना काहीतरी साक्षात्कार होतो. राज ठाकरेंच्या राजकारणाला फारसं गांभीर्याने कोणी घेत नाही हे खरं आहे, पण तरीही राज ठाकरेंचं वलय आहे, राज ठाकरेंचा करिश्मा आहे, राज ठाकरेंची क्रेज आहे, राज ठाकरेंना मानणारा, राज ठाकरेंना ऐकायला उत्सुक असणारा असा एक मोठा चाहत्यांचा वर्ग आहे, हे नाकारून चालणार नाही. ही चाहत्यांची सगळी जी काही भूमिका आहे ती मतांमध्ये परिवर्तित होत नाही हे खरं आहे, पण तरीही Raj Thackeray यांना दुर्लक्षून चालेल असं मला वाटत नाही. राज ठाकरेंनी जाहीरपणे सांगितलं की आता या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काही झालं तर सत्तेमध्ये मनसेचे आमदार असणार. सत्तेमध्ये एक लक्षात घ्या, राज ठाकरेंनी काही दिवसांपूर्वीच्या एका मेळाव्यात असं सांगितलं होतं, एक तुम्हाला मी खात्रीने सांगतो की सत्तेमध्ये आपण असणार, आपण सत्तेमध्ये असणार हे राज ठाकरेंनी जाहीरपणे सांगितलं होतं. आता Raj Thackeray विधानसभेची निवडणूक लढवत आहेत, काय काय होईल याच्याबद्दल आपण बोलणार आहोतच, पण मुळात हा सगळा प्रवास झाला कसा याबद्दल पण जरा बोललं पाहिजे, बघितलं पाहिजे. एक लक्षात घ्या की मागे मी म्हटलं होतं दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये राज ठाकरेंनी अत्यंत आक्रमक भूमिका घेतली होती. मोदी शहा यांना राजकारणाच्या पटलावरून हद्दपार करा ही भूमिका घेतली. लाव रे तो व्हिडिओ ही भाषणं प्रचंड गाजली आणि मला आठवतं म्हणजे त्याच कालावधीमध्ये लोकसभेची निवडणूक सुरू होण्याच्या पूर्वी मी स्वतः राज ठाकरेंची एक मुलाखत अमरावतीमध्ये घेतलेली होती. अमरावतीमध्ये आंबा फेस्टिवल दरवर्षी होतो आणि तेव्हा ती मुलाखत मी घेतलेली होती. पुढे अगदी हजारो लोक होते, राज ठाकरेंची मुलाखत लोक ऐकत होते. राज ठाकरेंच्या त्या मुलाखतीमध्ये माझ्या लक्षात आलं की Raj Thackeray अत्यंत आक्रमकपणे भाजपच्या विरोधामध्ये काम करतात आणि मोदी शहांना राजकीय पटलावरून हद्दपार करा ही त्यांची भूमिका आहे. लोकशाहीच्या रक्षणासाठी अभिव्यक्तीची गळचेपी होऊ नये म्हणून वगैरे अशी सगळी ती भूमिका त्यांनी मांडली आणि त्या काळात अर्थातच राज ठाकरेंची भाषणं प्रचंड गाजली. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे उलट पक्ष तेव्हा खरं म्हणजे त्या अर्थानं फार आक्रमक नव्हते, त्यांच्यापेक्षा अधिक आक्रमक Raj Thackeray होते. किंवा राज ठाकरेंचा फायदा काँग्रेस राष्ट्रवादीला होईल असे एकूण चित्र होतं. प्रत्यक्षात मात्र दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि काँग्रेस राष्ट्रवादीची अवस्था फारच बिकट झाली.
भाजपला फार चांगलं यश मिळालं, काँग्रेसला अवघी एक जागा लोकसभेची जिंकता आली. त्यामुळे एकूणच हा सगळा जो निकाल आहे तो लागला आणि त्या त्यानंतर राज ठाकरेंची प्रतिक्रिया होती अनाकलनीय. हे जे काही चाललंय ते मला कळत नाही, अनाकलनीय. खरोखरच अनाकलनीय वाटावा असा निकाल राज ठाकरेंना वाटला, पण त्याच्यानंतरची राज ठाकरेंची भूमिका ही त्याहून अनाकलनीय होती. म्हणजे विधानसभा निवडणुकीमध्ये Raj Thackeray एकदमच वेगळ्या मोडवर गेले, ते अजिबातच भाजपच्या विरोधामध्ये काही बोलले नाहीत. आणि त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसची लोकसभा ते दोन हजार चोवीसच्या आत्ता लोकसभेचा निकाल लागला आणि विधानसभेच्या तोंडावर हा सगळा पाच वर्षाचा प्रवास जर बघितला तर Raj Thackeray एकदमच वेगळ्या टोकाला गेलेले आहेत. काही लोकांना असं वाटतं की त्यांना ईडीची नोटीस आली, ईडीनं त्यांची तपासणी चौकशी केली आणि त्याच्यानंतर राज ठाकरेंची भूमिका बदलली. काय झालं माहिती नाहीये, पण एकूण Raj Thackeray त्यानंतर फार वेगळं काहीतरी बोलू लागले. एवढंच नव्हे, दोन हजार एकोणीसमध्ये जे Raj Thackeray मोदी शहांना राजकीय पटलावरून हद्दपार करा असं म्हणत होते, तेच Raj Thackeray दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मोदींना पंतप्रधान करण्यासाठी आपल्याला मी भाजपला पाठिंबा देतोय, मी एकनाथ शिंदेना पाठिंबा देतोय, मी अजित पवारांना पाठिंबा देतोय, अशा प्रकारची भूमिका राज ठाकरेंनी घेतली. आता हे का घेतली हे कळत नाहीये, पण महायुतीमध्येच Raj Thackeray आहेत असं पण बोललं गेलं. ते अमित शहांना भेटले दिल्लीमध्ये जाऊन आणि मग आता Raj Thackeray आहेत महायुतीमध्ये, पण लोकसभेची जागा Raj Thackeray लढवतील का, मनसे लढवेल का, अशी पण चर्चा झाली. प्रत्यक्षात मात्र अशी काही जागा त्यांनी लढवली नाही, लोकसभा लढवली नाही. विधान परिषदेच्या अनुषंगाने त्यांनी आपले उमेदवार सुरुवातीला सांगितलं, पण नंतर त्यातूनही माघार घेतली, त्यामुळे विधान परिषदेची निवडणूक सुद्धा लढवली नाही. आता विधानसभेची निवडणूक जी आहे, या विधानसभेची निवडणूक जी आहे त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं राज ठाकरेंनी त्यांच्या पक्षाचा मेळावा घेतलाय आणि जाहीरपणे सांगितलंय की आपण लढणार आहोत. बरं, मजा अशी आहे की त्यांनी राज ठाकरेंनी ही भूमिका घेताना अर्थातच टीका या सरकारवर पण केलेली आहे, राज्य सरकारवर टीका केली, म्हणजे ते महायुतीचा भाग असणार नाहीत हे स्पष्ट आहे. त्यांनी टीका करताना काय म्हटलंय की अरे लाडकी बहीण योजना तुम्ही आणताय, इथे बाकीच्या कामांना पैसे नाही आहेत आणि आपण लाडकी बहीण योजना काय आणताय? म्हणजे त्यांच्या त्यांनी जे मुद्दे मांडलेले आहेत त्याच्यामध्ये राज ठाकरेंनी सांगितलंय की विधानसभा निवडणुकीच्या तयारीला आता सगळ्या कार्यकर्त्यांनी लावावं लागावं, कोणाशी युती होईल, जागा कुठे सुटेल याचा विचार करू नका, आपल्याला सव्वा दोनशे ते अडीचशे जागा लढायच्या आहेत. आणि याचा अर्थ असा आहे की महायुतीमध्ये Raj Thackeray असतील का माहिती नाहीये, पण महायुतीला लोकसभेप्रमाणे बिनशर्त पाठिंबा Raj Thackeray देणार नाहीत असं दिसतंय. त्यामुळे त्यांनी थेटपणे सरकारवर पण टीका केली. एकूण आपल्या शहरांची अवस्था काय झाली आहे, विकासाची अवस्था काय आहे, लोकशाही किती धोक्यात आहे, ही जी काही सगळी विधानं Raj Thackeray करतात. आणि जर Raj Thackeray अशी विधानं करतात की जणू काही ते राजकीय नेते आहेत की राजकीय निरीक्षक आणि विचारवंत आहेत, राजकीय अभ्यासक आहेत असं वाटावं. अमेरिकेत पण त्यांनी जी मुलाखत दिली त्या मुलाखतीमध्ये भारतातल्या लोकशाहीची अवस्था किती भयंकर आहे वगैरे ते बोलले. पण ज्यांचा एक राजकीय पक्ष आहे, जे स्वतः राजकीय नेते आहेत आणि राजकीय पक्ष म्हणून त्यांना भूमिका घेणं शक्य आहे, तिथे भूमिका घ्यायची नाही आणि नंतर मात्र वेगळं भाष्य करायचं की लोकशाहीची अवस्था काय आहे, याला काही फारसा अर्थ नसतो. पण एनिवे, राज ठाकरेंनी सव्वा दोनशे ते अडीचशे जागा लढवण्याचा निर्णय जाहीर केला. याच्यामध्ये काय काय असू शकतं, मुळात लॉजिक काय विचार केला पाहिजे. पहिली गोष्ट अशी की राज ठाकरेंना आता आपलं बळ दाखवायचं असावं, हे शक्ती प्रदर्शन आहे असं मला स्वतःला वाटतं.
सव्वा दोनशे ते अडीचशे जागा मनसे लढवेल असं मला अजिबात वाटत नाही. ज्या मनसेचा आत्ता फक्त एक आमदार आहे. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेकडे तेरा आमदार होते. तो काळ वेगळा होता, तेव्हा सगळंच संघटन आणि सगळ्या अनुषंगानं फार वेगळं चित्र होतं. आताचं चित्र पूर्णपणे वेगळं आहे. आता मनसेनं अडीचशे जागा लढवाव्यात अशी अवस्था मनसेची नाही. मनसेला अडीचशे उमेदवार मिळतील असंही चित्र नाही. आणि Raj Thackeray असं म्हणाले की जे निवडून येतील, ज्यांच्याकडे इलेक्टिव्ह मेरिट आहे, अशाच उमेदवारांना उमेदवारी देणार. अडीचशे ठिकाणी निवडून येऊ शकेल अशा प्रकारचा उमेदवार शोधणं आणि त्याला उभं करणं हे राज ठाकरेंना निव्वळ अशक्य. राज ठाकरेंची एकूण वोट बँक ही फार फार तर एखादा टक्का, दीड टक्का वगैरे असू शकते. त्यामुळे राज ठाकरेंना त्या अर्थानं अडीचशे जागा ते लढवतील असं मला वाटत नाही. पण हे आपली शक्ती दाखवणं आहे, शक्ती प्रदर्शन आहे की मुळामध्ये आम्ही काही आता आम्हाला गृहीत धरू नका. आतापर्यंत काय झालं की राज ठाकरेंना गृहीत धरलं गेलं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीमध्ये राज ठाकरेंची ताकद दिसली, ती फारच कमी आहे, क्षीण आहे हे लक्षात आलं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा त्यांनी एवढा प्रचार केला, हे घडलं नाही. आणि त्याच्यानंतर हळूहळू एकूणच राज ठाकरेंना स्वतःला सुद्धा कदाचित शंका आली असेल की नक्की आपली ताकद किती आहे, आणि तसंच विरोधकांना सुद्धा वाटलं असेल. त्यामुळे एकूणच मनसेला गृहीत धरणं, मनसेकडे काही फारसं काही संख्याबळ नाही किंवा फारसे मतदार नाहीत, वोट बँक नाही, अशी एक सगळी चर्चा सुरू झाली आणि राज ठाकरेंना मनसेला गृहीत धरणं सुरू झालं. लोकसभा निवडणुकीमध्ये मनसेचा उपयोग करण्याचा प्रयत्न केला भाजपनं, किती उपयोग झाला माहिती नाहीये. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये Raj Thackeray होते काँग्रेस राष्ट्रवादीसोबत आणि काँग्रेस राष्ट्रवादीची धुळधाण उडाली. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये Raj Thackeray होते भाजपसोबत आणि भाजपची धुळधाण उडाली. म्हणजे उलटपक्षी अठ्ठेचाळीस जागा पैकी फक्त एक सतरा जागा या महायुतीला मिळाल्या आणि त्यातही नऊ जागा फक्त मिळाल्या भारतीय जनता पक्षाला. भारतीय जनता पक्षाची अवस्था बिकट झाली, एकनाथ शिंदेच्या सेनेची अवस्था बिकट झाली आणि अजित पवारांची अवस्था त्याहून बिकट झाली. त्यामुळे Raj Thackeray ज्यां Raj Thackeray ज्यांचा प्रचार लोकसभेला करतात त्यांची अवस्था बिकट होते अशा दोन्ही निवडणुकांमध्ये सिद्ध झालं. आता अशा वेळी राज ठाकरेंचे कार्यकर्ते पण म्हणू लागलेले आहेत की नक्की आपल्याला करायचं आहे काय, आपला पक्ष आहे, आपली संघटना आहे, बरं काय झालंय, महानगरपालिका निवडणुका नाहीत, जिल्हा परिषद निवडणुका नाही आहेत, त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना काही कामच नाही, निवडणूक नाही, त्यामुळे आपण स्वतःला सिद्ध कसं करायचं. समजा मुंबई महानगरपालिका निवडणूक झाली असती, नाशिक महानगरपालिका निवडणूक झाली असती, पुणे महानगरपालिका निवडणूक झाली असती, तर किमान मुंबई, नाशिक, पुणे अशा ठिकाणी जे काही मनसेला थोडीफार संधी होती आहे, असू शकते, अशा ठिकाणी निवडणुकाच नाहीत. आता या निवडणुका नसतील तर मग कार्यकर्त्यांनी करायचं काय? आणि ज्या निवडणुका होत आहेत त्या निवडणुकांमध्ये आपली काही भूमिकाच नाही, याला पाठिंबा दे, त्याला पाठिंबा दे, याचा प्रचार कर, त्याचा प्रचार कर, आपल्या उमेदवारांचं काय, असा सगळा तो प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळे आत्ता कार्यकर्त्यांना असं वाटतंय की संघटन दुबळं होत चाललंय आणि संघटन सक्षम करण्यासाठी, सशक्त करण्यासाठी मुळामध्ये तुम्हाला एक करावं लागतं, तुम्हाला काहीतरी कार्यकर्त्यांना कृती कार्यक्रम द्यावा लागतो, काहीतरी काहीतरी सांगावं लागतं की हे हा कार्यक्रम आहे तर कार्यकर्ते काम करू लागतात. सध्या राज ठाकरेंच्या कार्यकर्त्यांकडे कृती कार्यक्रमच नाही, हे कामच नाहीये, त्यामुळे मनसे काय करणार? बरं, आंदोलनासुद्धा जी काही पूर्वी व्हायची त्या प्रमाणामध्ये आंदोलनं होत नाहीत. मग मनसेने करायचं काय हा सगळ्यात मोठा प्रश्न मनसेच्या समोर आहे. आंदोलनं नाहीत, वेगळ्या प्रकारचा कृती कार्यक्रम नाही, निवडणुकांमध्ये उमेदवार लढवणं नाही, असं काहीच नसल्यामुळे आता मनसे या पक्षाचं जणू काही आत्ता तो पक्ष संपला की काय असं वाटू लागलेलं असताना त्यांच्यामध्ये एक नवचेतना निर्माण करण्यासाठी राज ठाकरेंनी घोषित केलेलं आहे की आता आपल्याला निवडणूक लढवायची. पहिला जो मुद्दा मी म्हटलं, शक्ती शक्ती दाखवणं आणि मग महायुती सोबत येताना आपल्याला हव्या तेवढ्या जागा पदरात पाडून घेणं. आता ही गंमत आहे, महायुतीमध्ये खरंच Raj Thackeray गेले तर मुळातच तिथे खरं म्हणजे जागा नाही आहे, म्हणजे तीन लोक आत्ताच आहेत तिथे. आत्ता भाजप आहे, तिथे शिंदेसेना आहे, तिथे अजित पवारांची राष्ट्रवादी आहे. हे तीन पक्ष यांचीच आता मारामारी सुरू आहे की दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी कोणाला किती जागा. म्हणजे अजित पवार अमित शहांना भेटले आणि साधारणपणे अजित पवारांना सत्तर जागा किमान पाहिजेत असं दिसतंय. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मागच्या निवडणुकीमध्ये ज्या जागा मिळाल्या होत्या त्या चोपन्न होत्या. आता तेव्हा हा पक्ष एकसंध होता आणि त्या चोपन्नपैकी अर्थातच शरद पवारांच्या सोबत किती, शरद पवारांमुळे किती आमदार निवडून आले हा मुद्दा वेगळा आहे. पण त्यातले बहुसंख्य आमदार अजित पवारांकडे गेले हे खरं आहे. त्यामुळे चोपन्न चोपन्न जागांवर अजित पवारांना आपला दावा सांगायचा आहे की चोपन्न जागा राष्ट्रवादी काँग्रेसच्या होत्या त्या आमच्या आहेत. आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांना लोकसभा निवडणुकीमध्ये आठ जागा मिळाल्या दहापैकी. याचा अर्थ असा आहे की त्यामध्ये एकूणच आत्ता विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा शरद पवारांची अवस्था बरीच बरी असणार आहे. अशा वेळी जर आपल्याला जागा वाढवायच्या असतील, हे मुळात असं आहे की शरद पवारांचा पक्ष निवडणूक लढवेल, शरद पवारांच्या पक्षाला साधारणपणे जर जास्त जागा मिळाल्या आणि अजित पवारांना कमी जागा मिळाल्या तर अजित पवारांची पुन्हा नाचक्की होईल लोकसभा निवडणुकीप्रमाणे. पण जर जास्त जागा मिळवायच्या असतील तर जास्त जागा लढवाव्या पण लागतील. हे नक्कीच आहे की शरद पवारांचा राष्ट्रवादी हा महाविकास आघाडीमध्ये ऐंशीहून अधिक जागा नक्कीच लढवेल, पण तेवढ्या जागा अजित पवारांना महायुतीमध्ये मिळतील का? अजिबात मिळणार नाहीत. किमान साठ साठ सत्तर मिळाव्यात अशी अजित पवारांची इच्छा दिसते. दुसरीकडे एकनाथ शिंदे लोकसभेतल्या विजयामुळे, निकालामुळे उलट पक्ष खुश झालेले आहेत. म्हणजे खरं म्हणजे तो काही फार मोठा विजय होता असं नाही, पण तरीही त्यांना असं वाटतं की पंधरापैकी सात जागा आपण मिळ मिळवल्या या भाजपपेक्षा अधिक आहेत आणि आपला स्ट्राईक रेट हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेपेक्षा अधिक आहे. त्यामुळे आपण अधिक जागा लढवल्या पाहिजेत. त्यामुळे त्यांना जवळपास आत्ता असं दिसतंय की मागच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेला छप्पन्न जागा होत्या आणि आता एकनाथ शिंदे जवळपास शंभर जागा मागू लागलेल्या आहेत. तर तो गोंधळ आहे. भाजप पुढे आहेच, भाजपला जास्त जागा लढवायच्यात. भाजपची इच्छा अशी आहे की आपल्याला एकशे पाच जागा मागच्या वेळी होत्या आणि जर आपल्याला त्या जागा जिंकायच्या असतील तर किमान दीडशे जागा लढवल्या पाहिजेत. त्यामुळे हे सगळं गणित असं आहे, याच्यामध्ये मनसेला जागा कुठे मिळणार, मनसेला स्पेस कुठे मिळणार. त्यामुळे मनसेला महायुतीमध्ये फार संधी नाही, पण तरीही संधी मिळावी आणि जास्तीत जास्त जागा पदरात पडाव्यात म्हणून आपली शक्ती दाखवण्याचा प्रयत्न राज ठाकरेंनी केला असावा, असा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की Raj Thackeray खरंच महायुती सोडून लढतील, महायुतीशिवाय वेगळे लढतील ही शक्यता नाकारता येत नाही.
Raj Thackeray वेगळे लढले तर राज ठाकरेंच्या उमेदवारांचा फायदा हा महायुतीला होईल असं साधारणपणे भाजपला वाटत असावा. याचं कारण असं आहे की राज ठाकरेंची जी वोट बँक आहे ती वोट बँक ही बऱ्यापैकी त्यांना असं वाटतंय ही वोट बँक ही तशी सरकार विरोधी सरकार विरोधी आणि एका अर्थानं शिवसेनेला पर्याय शोधणारी, म्हणजे उद्धव ठाकरेंना पर्याय शोधणारी, ज्यांना असं वाटतं की उद्धव ठाकरेच महाराष्ट्राचे नेते आहेत आणि उद्धव ठाकरेंचा एकूणच जनाधार फार वाढलेला आहे. उद्धव ठाकरेंची सहानुभूतीच्या लाटेचं रूपांतर आता आणखी त्या सगळ्या समर्थनाच्या लाटेमध्ये झालेलं आहे आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या सोबत बऱ्यापैकी मोठी वोट बँक आहे, ती सगळ्या जाती पंथ धर्मांची आहे हे बघितलं जात आहे. ही चिंता अनेकांना आहे आणि हे विश्लेषक म्हणत नाही, ते स्वतः अजित पवार सुद्धा म्हणाले की मुस्लिम पूर्वी मत देत नव्हते शिवसेनेला, पण आता मात्र उद्धव ठाकरेंकडे सगळे मुस्लिम दिसत आहेत, असं सगळं आहे. अशा वेळी आत्ता एक दिसतंय असं की शिवसेनेची जी हिंदुत्वाची स्पेस आहे, शिवसेनेची जी एक बाळासाहेब ठाकरेंची स्पेस आहे, ती स्पेस थोडीफार असेल तर ती स्पेस किंवा तो अवकाश हा भरून काढणं एकनाथ शिंदेना शक्य नाही हे कदाचित भाजपला कळत असावं. त्यामुळे आम्हाला आम्हाला उद्धव ठाकरे नकोत, आम्हाला एकनाथ शिंदे पण नकोत, पण आम्हाला बाळासाहेबांची शिवसेना पाहिजे. एक आक्रमक, कडवी, महाराष्ट्र हीच भूमिका घेणारी, मराठीवर प्रेम करणारी, हिंदुत्वाची अशी आम्हाला शिवसेना पाहिजे पूर्वीसारखी. असा जर वर्ग कुठला असेल समजा तर कदाचित ती मतं ती मतं ही राज ठाकरेंना मिळतील. महायुतीमध्ये सोबत जर Raj Thackeray गेले तर त्याचा फार फायदा होणार नाही, पण उलट पक्षी जर ते वेगळे लढले तर मात्र ते महाविकास आघाडीची काही मतं घेऊ शकतील की ज्यांना ज्यांना असं वाटतं की आपल्याला महायुती नको आहे. एक नक्कीच आहे की हे भाजपला माहिती आहे की भाजप विरोधी असंतोष मोठ्या प्रमाणात आहे, महा महायुती विरोधी असंतोष मोठ्या प्रमाणात आहे. असं आहे की समजा ज्याला भाजप नको आहे, ज्याला महायुती नको आहे, त्याला दुसरा पर्यायच नाही आहे, त्याला थेट महाविकास आघाडी. त्यामुळे सरकार विरोधातली सगळी मतं ही महाविकास आघाडीला मिळणार. सरकार विरोधातल्या, भाजप विरोधातल्या मतांचं विभाजन करायचं असेल तर राज ठाकरेंचा उपयोग होऊ शकतो असं कदाचित भाजपला वाटत असावं. आणि मला असं वाटतं की Raj Thackeray जे काही बोलतायत, Raj Thackeray जे काही करू पाहतायत ते अर्थातच भाजप पुरस्कृत आहे. भाजपला जे सोयीचं आहे तेच राजकारण Raj Thackeray करतील अशी मला शक्यता अधिक वाटते. आणि त्यामुळे अर्थातच भाजपची मतं आहे तशीच राहावीत आणि महाविकास आघाडीची मतं मात्र त्यांचं विभाजन व्हावं यासाठी राज ठाकरेंना वेगळं लढवलं जा लढवणं शक्य आहे. आता एक गंमत बघा, मी मागे असं म्हटलं होतं की भाजपचा प्रयत्न असा आहे की वन टू वन लढत होऊ नये. वन टू वन लढत जर झाली तर त्याचा फायदा हा थेटपणे महाविकास आघाडीला होतो, कारण भाजप विरोधातली सगळी मतं ही महाविकास आघाडीला मिळतात. आणि महाविकास आघाडीची गंमत अशी आहे की महाविकास आघाडीत तिन्ही पक्षांना एकमेकांची मतं मिळतात. मी मागे म्हटलं होतं, काँग्रेसची मतं जर असतील तर ती शिवसेनेला, उद्धव ठाकरेंना मिळतात, उद्धव ठाकरेंची मतं ही शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मिळतात. याच्या उलट महायुतीमध्ये मात्र अशी मतं ट्रान्सफर होत नाहीत, महायुतीमध्ये मात्र हे घडत नाहीये. आणि भाजपच्या बद्दलचा असंतोष जो वाढला आहे त्याचा फायदा महाविकास आघाडीला होतो. पण झालंय असं की शरद पवारांची सहानुभूती वाढत चालली आहे. म्हणजे ज्या प्रकारे अमित शहांनी परवाच्या पुण्यातल्या मेळाव्यात भाषा केली की भ्रष्टाचाराचे सरदार आहेत शरद पवार. शरद पवार हे भ्रष्टाचारांचे सरदार आहेत असं अमित शहांनी म्हटलं. खरं म्हणजे भटकती आत्माचा अनुभव त्यांना होता, असं केल्याचा फटका बसतो भाजपला. पण तरी पण ही चूक अमित शहांनी पुन्हा केली. भाजपचे नेते ही चूक पुन्हा पुन्हा करतायत, शरद पवारांच्या विरोधात बोलतायत, उद्धव ठाकरेंना औरंगाबादच्या औरंगजेबाच्या सगळ्या फॅन्स क्लबचे अध्यक्ष वगैरे असं ते म्हटले. त्यामुळे मुद्दा असा आहे की एकीकडे उद्धव ठाकरेंच्या विरोधामध्ये टीका करणं, शरद पवारांवर टीका करणं, याचा फायदा शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना होतो हे बहुधा भाजपच्या लक्षात येत नाहीये, पण ते होत आहे. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की विधान परिषद निवडणुकीमध्ये काँग्रेसचे वीस आमदार फोडून आमचे आमदार निवडून आले. मुळात हे फोडाफोडीच लोकांना आवडत नाहीये. आधीच तुम्ही मुळात शिवसेना फोडली हा संताप आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला हा संताप आहे, काँग्रेसमधून अशोक चव्हाणांना फोडलं हा संताप आहे, आणि तुम्ही पुन्हा आम्ही फोडलं हे सांगताय. त्यामुळे मला हे कळत नाही की भाजपचा असंतोष कमी होण्याऐवजी वाढू शकतो आणि अशा चुका भाजप वारंवार करताय. एनिवे, पण हा जो असंतोष आहे तो असंतोष जो आहे त्याच्यामुळे भाजपच्या विरोधातली मतं जी आहेत ती महाविकास आघाडीला मिळतात. वन टू वन झालं तर ती सगळी का सगळी मतं ही पूर्णपणे महाविकास आघाडीला मिळतील. म्हणून या मतांचं विभाजन झालं पाहिजे. तुम्ही बघितलं असेल बंगालमध्ये ममता बॅनर्जींनी जो प्रयोग केला, ममता बॅनर्जींनी इंडिया आघाडी ही बंगालमध्ये होऊ दिली नाही. याचं मुख्य कारणच हे होतं की ममता विरोधी सगळी मतं ही भाजपला मिळू नयेत. ममता विरोधी सगळ्या मतां मतं भाजपला मिळण्याऐवजी ममता विरोधी मतांचं विभाजन झालं पाहिजे. मग काही काँग्रेसला मिळतील, काही आणखी कोणाला मिळतील, असं झालं पाहिजे. त्या प्रकारे सरकार विरोधी मतांचं विभाजन करणं हा प्रयत्न भाजपचा आहे आणि म्हणून त्यांना Raj Thackeray हवे असावेत असं मला वाटतं. Raj Thackeray दोनशे सव्वा दोनशे अडीचशे जागा लढवतील असं मला वाटत नाही, पण ज्या काही लढवतील तिथे निश्चितपणे महाविकास आघाडीला फटका बसेल असं भाजपला वाटतं. प्रत्यक्षामध्ये राज ठाकरेंची एकूण वोट बँक किती आहे ते माहिती नाहीये. Raj Thackeray खरंच जेव्हा उभे राहतील, त्यांचे उमेदवार उभे राहतील तेव्हा झाकली मूठ सव्वा लाखाची नक्की काय आहे ते पण पुढे येईल आणि राज ठाकरेंना मोठा फटका बसू शकतो आणि उलटपक्षी महाविकास आघाडीला त्याचा काहीही त्याच्यावर त्यांच्यावर परिणाम होणार नाही असंही होऊ शकतं. म्हणजे महाविकास आघाडीला फटका बसणार नाही, भाजपला फायदा होणार नाही, पण राज ठाकरेंची मात्र झाकली मूठ सव्वा लाखाची ही किती कमी ची आहे हे मात्र लोकांच्या लक्षात येईल. त्यामुळे काय होईल माहिती नाही, पण हा एक प्रयत्न असू शकतो. दुसरं म्हणजे खरोखरच Raj Thackeray स्वतःहूनच कोणाचा विचार न करता महायुतीचा, महाविकास आघाडीचा आपण लढू पाहतात का स्वतंत्रपणे, हा पण एक मुद्दा असू शकतो, पण ती शक्यता मला फार कमी वाटते. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मुळामध्ये आत्ता जो भाजपचा प्रयत्न आहे त्याच्यामध्ये लढत ही तिरंगी किंवा चौरंगी झाली पाहिजे. हे एक बघा, म्हणजे मनसेचा मेळावा होतो, सव्वा दोनशे ते अडीचशे जागा मनसे लढवणार असं Raj Thackeray जाहीर करतात, आता कामाला लागा असं म्हणतात आणि सत्तेमध्ये मनसे बसणार असं पण म्हणतात. हा एक भाग. दुसरं, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्वा, हे आरक्षण बचाव यात्रा काढतायत. आता आरक्षण बचाव यात्रा काढणं याचा अर्थ ती जी वोट बँक आहे की जी वोट बँक लोकसभा निवडणुकीमध्ये संविधानाच्या मुद्द्यावर महाविकास आघाडीकडे गेली होती, ती वोट बँक ही वंचित बहुजन आघाडीकडे देणं आणि वंचित बहुजन आघाडीला एक तिसरा पर्याय म्हणून उभं करणं आणि मतांचं विभाजन महाविकास आघाडीच्या करणं असं पण दिसतंय. तिकडे रविकांत तुपकर रविकांत तुपकर हे सांगतात की पंचवीस जागा मी लढवेन बुलढाणा आणि परिसरातल्या. त्या पंचवीस जागा ज्या आहेत त्याचाही फटका अर्थातच महाविकास आघाडीला बसू शकतो. बुलढाण्यामध्ये रविकांत तुपकर उभे राहिले, त्यांनी लक्षणीय मतं घेतली, त्याचा फटका कोणाला बसला हे आपण बघितलेलं आहे, महाविकास आघाडीला बसला. त्यामुळे अशा प्रकारे मतांचं विभाजन करण्यासाठी वेगवेगळे पर्याय उभे करणं असा प्रयत्न दिसतोय भाजपचा. राज ठाकरेंची भूमिका सव्वा दोनशे ते अडीचशे जागा लढवण्याची म्हणजे राज ठाकरेंना स्वतंत्रपणे लढवून महाविकास आघाडीला फटका बसेल अशी व्यवस्था करणं, मतांचं विभाजन करणं असं दिसतंय असं मला वाटतं. पण भाजपला वाटतं तसंच घडेल असं मानण्याचं कारण नाही, कारण मतांच्या विभाजनामुळे काय होऊ शकतं हे कळल्यामुळे आता लोकही सावध झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही बघितलं असेल लोकसभा निवडणुकीमध्ये एम I am आणि वंचित बहुजन आघाडी यांना अदखलपात्र मतं मिळाली. याचं कारण यांना मत दिल्यामुळे हे निवडून येणारच नाहीत, पण त्यांच्यामुळे हा उमेदवार मात्र पडेल की जो आम्हाला हवा आहे तो पडेल आणि उलट पक्षी जो नको आहे तो उमेदवार निवडून येईल. म्हणजे एक एक लक्षात घ्या, कोणाला कोणाला निवडून आणायच्यापेक्षा सुद्धा कोणाला पाडायचं हे लोकांनी ठरवलेलं आहे. आणि जर अमुक उमेदवाराला किंवा अमुक पक्षाला पराभूत करायचं असेल तर मतांचं विभाजन करून चालणार नाही, हे आता लोकांना कळून चुकलेलं आहे. त्यामुळे अशा मतांच्या विभाजनाचा प्रयत्न आता कितीही झाला तर तो एवढा सोपा नाहीये. बाकीचे बरेच घटक आहेत, मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन आहे, त्याचा परिणाम काय होतोय ते बघितलं पाहिजे. पण मला मुळात असं वाटतं की Raj Thackeray यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेचा अर्थ एवढाच आहे की भारतीय जनता पक्षाला मतांच्या विभाजनासाठी राज ठाकरेंचा उपयोग करून घ्यायचा आहे आणि म्हणून Raj Thackeray या प्रकारे ही एक जी स्पेस आहे शिवसेनेची की जी राज ठाकरेंकडे येऊ शकते उद्धव ठाकरेंकडून असं वाटतं भारतीय जनता पक्षाला, तो प्रयत्न दिसतो आहे असं मला वाटतं. प्रत्यक्षात मात्र काय होईल माहिती नाही. पण एनिवे, Raj Thackeray अमेरिकेतून आले, भाषण केलं, बोलले, कामाला लागा असं आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केलेलं आहे. कार्यकर्ते कामाला लागतील पण Raj Thackeray कामाला लागतील का हा मात्र सगळ्यात मोठा प्रश्न आहे. एनिवे, तुम्हाला काय वाटतं जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.